तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कोणत्याही किल्ल्यावरती किंवा कोणत्याही यात्रेला गेलेलो नाही. तर आज आपण डायरेक्ट चाललो शेतकऱ्याच्या रानामध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला. ओके मित्रांनो, बघू शकता कसे प्रकार बकरी चरते त्याच्यामध्ये कांद्यामध्ये. कारण पावसामुळं बघा सगळं कांदा खराब झालं ते. काही थोडंफार आहेत चांगलं ते भरतात ते. हो का, इकडं बकरी सोडल्या सगळीकडेच. हो का, बकरी चरतात ते. तर ही सध्याची परिस्थिती अशी आहे की आता किलोला भाव फक्त 4 आणि 5 रुपये किलो आहे. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? ज्यावेळेस एखाद्या वेळेस शेतकऱ्याच्या एखाद्या मालाची किंमत वाढली तर लोक ओरडतात की एवढी किंमत असते का, असं तसं. आता शेतकऱ्याला जर असं मातीमोल करावं लागतंय सगळं, याच्यावरती कोण काय बोलतंय का? शेतकऱ्यांना कोण कर्जमाफी देते का सरकार? तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघ कसलं कांदा खराब झाला ते, एवढं का खर्च करून हे करून तरी त्याला बाजारभाव मिळत नाही.
नाही काय बाजूला तरी टाकायचं.
सध्याची शेतकऱ्याची परिस्थिती खूप बेकार आहे. बरंचसं पीक मातीमोल झालेलं आहे. आता कर्ज कसं फेडायचं, काय करायचं, त्यांच्यापुढं खूप मोठा प्रश्न आहे हा. सगळीकडं कांदा खराब वगैरे झालं ते. सगळं काही म्हणजे वेचून भरतात. मग आता ट्रॅक्टर पुढं घ्यायचा आहे. तुमचं म्हणणं काय आहे शेतकऱ्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.